Welcome to mini vlog. तर आज आपला किचनमधला मिनी ब्लॉग असणार आहे आणि आज मी फणसाचीभाजी बनवणार आहे. काल फणस ॲक्च्युली आम्ही पिकलेला आहे म्हणून आणला होता खायला, पण तो कच्चाच निघाला. तर मग म्हटलं चला त्याचा गर काढून घेतला होता रात्रीच, तर म्हटलं चला आता त्याची भाजी बनवूया. तर इथं सगळी मी तयारी करून ठेवलेली आहे, तर म्हटलं तुमच्यासोबत ती शेअर करूया. तर चला,
कच्च्या फणसाचीभाजी बनवताना नेहमीच आपण जे किचनमध्ये तेल वापरतो तर ते तेल दोन्ही हाताला लावून घ्यायचं आणि मगच फणस कट करायचा, म्हणजे ते हाताला जास्त चिकट लागत नाही. तर इथं हा जो दिसतोय तुम्हाला हा फणस, तर हा रात्रीच कट केला होता बरं का, त्याच्यामुळे थोडासा लालसर झालेला आहे. मी रात्री तो फ्रीजमध्ये ठेवला होता. आणि आता बघा ह्याला मी एकसारखं अगोदर कट करून घेते सगळं व्यवस्थित असं. आणि त्याच्यानंतर इथं मी एक चमचाभरच नमक घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद, म्हणजे अगदी आपण मटण कसं मॅरिनेटला लावतो हळद मीठ लावून, तसंच अगदी ह्यालासुद्धा मॅरिनेटला लावायचं म्हणून हळद नमक लावून घेतलं इथं मी. तर इथं आता तोपर्यंत काय केलं, एका मोठ्या साईजचा मी इथं कांदा घेतला होता, तर त्याला असा उभा कट करून घेतला. म्हटलं चला तव्यात असा मस्त भाजून घ्यायचा आता. तर पाकळ्या अशा त्याच्या सुट्ट्या सुट्ट्या केल्या आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ना अगदी थोडंसं मी इथं नमक घालते, म्हणजे कांदा पटकन भाजतो ना, पाणी सोडतो लगेच त्याच्यामुळे. आणि अगदी थोडीशी इथं मी तेलाची धार वापरणार आहे. तर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आता त्यालाही छान मस्त आता कांदा आपला लालसर होईपर्यंत इथं भाजून घ्यायचा. हवं तर तुम्ही पॅनमध्ये कढईमध्ये सुद्धा भाजून घेऊ शकताय. तर मी म्हटलं चला लोखंडाच्या तव्यातच बनवू जरा, त्याची टेस्ट पण थोडी छान येते ना त्याच्यामुळे. मग इथं मी भरपूर असा लसूण घेतला होता, तर कांदा भाजत आल्यानंतर लसूणसुद्धा मी त्याच्यामध्येच परतून घेतला. म्हणलं अगदी थोडासा परतला तरी चालेल. आणि इथं तुम्ही बघू शकताय अगदी थोडंसंच मी इथं खोबरं घेतलेलं आहे, तेही असं लांब असं पातळ कट करून घेतलेलं आहे. तर कांदा थोडा एका साईडला मी सारून घेतला आणि एका साईडला खोबरं मी असं भाजून घेतलं. म्हटलं कांद्यासोबत सगळं एकत्र नाही भाजणार व्यवस्थित म्हणून. तर इथं बघू शकताय बघा तुम्ही किती छान पद्धतीने आपला मसाला भाजलेला आहे. तर ह्याला आता मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे बघा. तर इथं आता सगळ्यात अगोदर आपण तेल छान असं मस्त गरम करून घ्यायचं. तेल तापले की नाही हे चेक करण्यासाठी आधी थोडीशी मी मोहरी टाकली होती, तर अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे घातलेले तिथं मी आणि कढीपत्ता घातलेले. तर कढीपत्ता छान तडतडला, त्याच्यानंतर अगदी थोडीशी हळद घातलेली इथं, धनिया पावडर एक चमचा घातली आणि थोडंसं लाल तिखट मी घातलं होतं. लाल तिखट म्हणजे मिरची पावडर वापरली होती आणि अर्धा चमचा घातली होती कलरसाठी. आणि मग घरचं जे आपलं तिखट आहे तर ते तिखट घातलं, चवीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकताय. आणि त्याच्यानंतर इथं मग हे जे आपण वाटण करून घेतलं होतं ना, तर तो सगळा मसाला मी त्याच्यामध्ये घालून घेतला आणि त्याला आता छान मस्त इथं मी हाय फ्लेमवरतीच भाजून घेते बरं का. म्हणजे मसाला कांदा वगैरे आपण अगोदर भाजून घेतला होता, त्याच्यामुळे आपल्याला परत काही जास्त फारसं भाजायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे एक दोन ते तीन मिनिट मी भाजून घेतला आणि लगेच त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेतलं. आता मसाला असा छान मस्त तेल सुटेपर्यंत त्याला शिजवून घ्यायचा. पण शिजत असतानाच नेहमीप्रमाणे ह्याच्यामध्ये अगोदर कोथिंबीर घालून घ्यायची आणि मग तो मसाला परत शिजू द्यायचा. आणि इथं आता तुम्ही बघू शकताय बघा, छान मस्त असा आपला आता मसाला इथं शिजलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये हे जे आपण हळद मीठ लावून ठेवलेलं जे फणस आहे तर ते त्याच्यामध्ये आता घालून घ्यायचं बघा.
ह्याला हळद मीठ लावलं होतं म्हणून मी भाजीमध्ये कमी वापरलं होतं. आणि इथं बघा आता ह्याला छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आता व्यवस्थित. इथं मी गॅसची फ्लेम लोच ठेवली बरं का. आणि इथं आता मी सगळ्यात लास्टला ना किचन किंगचा मसाला घातलेला आहे, एक चमचा होईल एवढा. इथं तर तुम्ही मटन मसालासुद्धा वापरू शकता, तसं तर हे कोकणातलं मटणच आहे नाही का. <laughs> तर इथं आता मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, म्हटलं शिजण्यासाठी आपल्याला जेवढं लागेल तेवढं. तुम्हाला जास्त रस्सा करायचा असेल तर तुम्ही जास्त वापरू शकताय, पण मी अगदी थोडंसंच घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथं आता आपण घालणार आहे चवीपुरतं नमक घालून घेतलेलं आहे, तर तेही छान मस्त असं मिक्स करून घेतलं. तर इथं बघू शकता हे बघा आता एकदम छान असं मस्त सगळं मिक्स झालं. आता झाकण बंद करून मी इथं आता ठेवते, एक चार ते पाच मिनिट ठेवलेलं आहे लो फ्लेमवरती. आणि आता आपण अगोदर चेक करूया हे छान असं शिजले का नाही. तर इथं बघू शकता हे बघा एकदम व्यवस्थित आणि खूप सॉफ्ट असं ते शिजलेलं आहे. तर खूप छान बनलं होतं. हे बघा पाणी वगैरे पूर्ण त्याचं काय म्हणतात ते आटलं होतं आणि अगदी अंगापुरतंच पाणी असं राहिलं होतं थोडंसं ग्रेव्ही टाईपमध्ये. तर बघू शकता कलर पण किती छान आला आहे ना. तर सगळ्यात लास्टला मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतली आणि परत एकदा छान मस्त ह्याला असं मी हलवून घेतलेलं आहे बघा. आणि जवळून तुम्हाला दाखवते, हे बघा किती छान बनली बघा फणसाचीभाजी आपली, तोंडाला पाणी सुटण्यासारखी.
तर कशी वाटली तुम्हाला आपली कच्च्या फणसाची भाजी, तर ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.